हाय मंडळी, नमस्कार. मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघू शकताय आज आणि काय करताय ते. आज आहे चतुर्थी. चतुर्थी निमित्तानं कसं हे तनिष्काची मामीना वस्त्रमाळा करते, ते कापूस घेऊन बसल्या खाली. तरी तनिष्का काय करते बघा तुम्ही. ते तनिष्का तिला मामीला काय करू देत नाही, काही नाही. सगळं कापूस घ्यायचं, इचका इचकी करायचं, इकडून टाकायचं, जिकडलं तिकडं करायचं. तिला काय नीट व्यवस्थित करू देत नाही, काय नाही. तिच्या हातात हातात जाते, मधी मधी जाते. मग ते आमची परू पण बघते. हे बघा, बघू शकताय, परू पण आहे, तनिष्काच्या मामाची मुलगी आहे ते. बघा, हे मामी आहे तनिष्काची. मग असं हे तनिष्का ना त्यांच्यासोबत खेळते, मस्ती करते, मजा करते. कसं आता मी इकडं रक्षाबंधनाला आलेली, इकडंच आहे मी, त तनिष्काच्या मामाकडंच आहे, गेली नाही अजून. तनिष्काच्या मम्मीचं कामाचं लोड आहे म्हणून तनिष्काला घेऊन मी इकडंच आहे, गेले नाही. पण कसं बसं तनिष्का राहिली आहे. तनिष्का राहत नाही, काही नाही, लहान आहे अजून तो, तुम्हाला तर माहिती आहे त तनिष्काचं किती रडणं आहे, काय किरकिर करते तुम्ही बघता. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या सगळं तनिष्काचा आवाज असतंय. हे बघा बघा, तेव्हा ते कापूस कशी घेते, कशी करते, मस्ती करते, धिंगाणा करते, आगाऊपणा करते. काय चाललं बाळा? हां, मग त्या तसं करते. खेळायला नको म्हणलं तरी आरडाओरडी आरडाओरडी करते. मग ते मामी म्हणते जाऊ द्या, राहू द्या, खेळू द्या. पण कापूस कसं आहे, कापूस एखादं घेतलं काय तर अवचुकून तोंडात घातलं केलं म्हणून मी नको म्हणते. मग तरी पण ऐकत नाही, काय नाही. झालं कसं तरी मग आवरून झालं तनिष्काच्या मामीचं. काय आणलं हे काय? मग हे बघा, बघू शकता तुम्ही, हे असं ह्या पद्धतीनं मोदक बनवलं आहे. तांदळाचे मोदक बनवले, तांदळाच्या पिठाचे आगरला हराळी घेतले, पूजेसाठी पूजेचं साहित्य, सामान, हळदी कुंकू हे सगळं घेतलं आहे. वस्त्रमाळा घेतलं आहे, जे बी आपल्या गणपतीला आता लागत्या करताना ते सगळं साहित्य घेतलं आहे, बघू शकताय तुम्ही. मग असं ह्या ह्याच्यानं पद्धतीने घेऊन केलं आहे ते तेवढं. आता कसं आता तनिष्का मधी मधी करते, ऐकत नाही काय नाही तनिष्का. मग चल म्हणलं, तनिष्काला मी उचलून घेतले हातामध्ये, तसंच हे करून तनिष्काला उचलून घेऊन किरकिर करते. तनिष्का सांगितलं तरी पण तनिष्का काय ऐकत नाही, काय नाही. मग आय किर किरकिर केलं तर ती काय ऐकत नाही, काय नाही. ती मस्तीच करते, आगाव करते, काय तरी सांडालोंडी करते. बघा इकडं इकडं आता तिथलं झालं, इकडे येऊन ही तांदूळ सांडते, आगावपणा करते. मग किती तिला राखलं तरी तिला काय बसत नाही, काय नाही. मग मी हातातच घेऊन तिला हे काय करते, खेळवी ते करते. तिला वर पण तिला बसा वाटत नाही बरं का, वर बसू वाटत नाही. वर बसलं तर कधी खाली जा वाटतंय, आणि खाली जर थांबली ना वर का मला घेत नाही ते असं वाटतंय. आणि हे बघू बघू शकता मी आज चतुर्थीच्या आता निमित्तानं जेवायला संध्याकाळी काय करायचं म्हणून ते हे चणे भिजू घातले. ते चणे भिजू घालून च चण्याची आता उसळ करावं म्हणून चणे अगोदर ना दोन तास चणे चांगलं मी भिजू घातले होते. चांग च चणे चांगलं मस्त भिजले तर चणे चांगले भिजले तर आणि चणे मी कसं कुकरला लावून घेतले. चणे कुकरला लावून घेतले. चणे कुकरला लावून घेतल्यावर ना चांगलं शिजतात, म्हणून अगोदर चणे कुकरला लावून घ्यायचे, असे चणे शिजवायचे नाही तर मग कुकरला लावून घेतला ना बा मस्त असे शिजतंय. मग आता बघू शकता तुम्ही कमी तेल टाकलं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकून हे आपलं कांदा कढीपाला, हां काय झालं, का कांदा कढीपाला आईच्या <laughs> काय झालं व बाळा व बाळा. मग हे मी असं परतून घेते, टोमॅटो वगैरे टाकले. मग हे बघा बघू शकता तनिष्कांना बघता, तनिष्काचा आवाज ऐकत आहे ना, मग तनिष्का कशी येते माझ्याजवळ, ते करमतच नाही तनिष्काला लांब बसल्याशिवाय, मग लांब बसतच नाही ती, माझ्याजवळ येते. मग चला तर म्हटलं आता तनिष्काची मामी स्वयंपाकाला लागले, आपण तनिष्काला घेऊन बसावं म्हटलं तर तनिष्का काय माझ्याकडे बसत नाही का, आणि प पळू पळून किचनमध्ये मामीकडे जायला बघते, इकडं बघते तिकडं जायला बघते. मग ते कसं खाली ठेवायला जागे कमी असल्यामुळं शहर सिटीमध्ये, आता मुंबईसारख्या ते तर तुम्हाला तर माहितीच असणार आहे. मग कसं खेड्यात गावातले जागे वे वेगळे असते, अक्कळ पक्कळ, शहर सिटीतले जागे कमी असते ते, त्याच्यामुळं जागा कमी आहे तरी पण तरी काय ऐकत नाही का, आणि किचनमध्ये पळून जाते सगळं साहित्य सामान सगळं जेवणाचं म्हणा, अगर पीठ मीठ हे काय जे बी आपलं डाळदाणा घरातला राशन पाणी ते खाली सगळं तिथंच ठेवलेलं असते. पण ते जाती सांडा लवंडा करते, उद्ध्वस्त करायचं सगळे बघते, आणि तिला काय किती बोललं तरी पण तिला समजत नाही. बघू शकता मस्त असं कलर कसा आला आपल्या ह्याला, बघू शकता तुम्ही टोमॅटो का आपलं कांदा परतून घेतलाय मी तेलामध्ये, त्याला मस्त असं कसं कलर आला, एक अगदी एक नंबर कलर आला आहे. काय टाकलं माझ्याकडे ते काश्मीरी मिरची होती ते टाकलं आहे, काश्मीरी म्हणा की काय बेडगी होती ते टाकलं आहे कलरसाठी. परत हळद थोडी टाकले. हे बघा आता मी चणे टाकून घेते. चणे चांगलं मी कुकरला शिट्टी काढून घेतले ते एक दोन तीन शिट्ट्या, दोन तीन शिट्ट्यामध्ये मस्त असे आपले चणे शिजले तर. आणि तुम्हाला कसं चण्याची ते ग्रेव्हीचं करून घ्यायचं असेल तर तुम्ही तुम्ही ग्रेव्हीसुद्धा बनवून घेऊ शकता. मला ग्रेव्ही करायची नव्हती, मग आता मी ग्रेव्हीसाठी दुसरी शेंगदाण्याची आमटी केली होते, त्याच्यामुळं माझ्या आता हे फक्त मी उसळ करणार आहे चण्याची. चणे म्हणा किंवा काळे हरभरे म्हणा, हे म्हणू शकताय तुम्ही. आम्ही हरभरेच म्हणताय, आम्हाला गावाकडंच लो लोक चणे बिणे काय म्हणत नाही, काय असं हरभरेच म्हणताय. मी काय झालं तुला, काय काय खाल्लं, काय पडलं मा सोनपरीला, काय झालं बाळाला माझ्या? हां मग हे बघू शकता असं हे सगळं हे करून ना मग थोडासा मसाला पुडी फिडी टाकून घेतले. मस्त असं चांगलं चण्याची उसळ झाली, अगदी एक नंबर झाल्या खायला, इतकी अप्रतिम अशी झाली आहे. थोडासा चाट मसाला असला तर ना चाट मसाला टाकला तर मग काय त्याचा नादच करू नका, असं इतकं भारी नंबर एक लाग लागते ते खायला.
मग अशा ह्या पद्धतीनं चण्याची तुम्हाला जर भाजी नाही खाऊ वाटली ना, मग अशा ह्या पद्धतीनं उसळ करायची. उसळ ना लहान मुलं पण आवडीनं खातात. लहानपणाला कसं भाज्या बिज्या म्हणलं तर ती भाज्या आवडत नाही, ती आवडीनं खात नाही ती काय नाही. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील ना, मग लहान मुलांसाठी हे अशी उसळ करायची. हे बघू शकताय, हे उसळ केलं ना मग त्याला तिखट पण थोडंसं कमी टाकायचं. तिखट कमी टाकलं ना मग ते काय तिखट बी हे होत नाही काय नाही. आणि तुम्हाला जरा लाल मिरची आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा चिरून टाकून घेतलं तरी चालतंय. मी लाल तिखट टाकलं होतं माझ्याकडं जे होतं ते, म्हणजे बेडगी म्हणा म्हणू म्हणू शकता किंवा काश्मीराच्या कलरसाठी टाकलेली होती, ते काही तिखट नव्हती. हे मस्त असं बघा कोथिंबीर टाकल्यावर कसं आपली भन्नाट दिसते चण्याची उसळ. हां का बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते माझ्या तरी. तुम्हाला आवडते का नाही मला का सांगा कमेंट करून, कोणाकोणाला आवडते कोणाकोणाला नाही. मला तर चण्याची उसळ भरपूर आवडते आहे का, तुम्हाला आवडते का नाही सांगा. हे बघा ब व्हिडिओ बघता पण व्हिडिओ बघून लाईक करत नाही काय नाही, लाईक करत जावा. नवीन असाल तर सबस्क्राईब, जुने असाल तर कमेंट करत जा. हे बघा अशा ह्या पद्धतीनं असं सगळं आमचं झालं. झाल्याच्या नंतर आम्ही जेवण करायला म्हणजे जेवायला बसलो. तर हे बघा बघू शकता, हे आता तुमचे दादा आहे तिथे दा ना त्यांनी येताना कामावर येताना हे आणले होते, काय म्हणते ते पाणीपुरी. आता जेवण तर भरपूर बनवलं आहे, आता जेवण जेवायचे की पाणीपुरी खायचं, जास्तीचं जेवण तर भरपूर बनवलं होतं. आणि म्हणलं आता अगोदर जेवणचं कसं जेवण राहू द्या, मग अगोदर पाणीपुरी खाल्लं ना मग कसं ते पा हे होत होत नाही ना. मग पाणीपुरी जरी ठेवलं तर आता पाणीपुरी खराब होते. जेवण जेवण पाणीपुरी खायचं म्हणलं तर मग हे का हे आता तनिष्काची मामी बसली आहे, आता हे तर आमची प परी परूमाय बसली आहे, परू हाय तिचं नाव शिया आहे, आम्ही तिला प परी परी म्हणताय शियाला. आणि आता तनिष्काचे मामा पण.